आमदार समाधान आवताडे यांच्या प्रयत्नाला यश. पंढरपूरला एमआयडीसी मंजूर. कासेगाव भागात होणार एमआयडीसी. गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूर तालुक्यातील बेरोजगारांसाठी पंढरपूर तालुक्यात रोजगार निर्मिती होण्यासाठी एमआयडीसी निर्माण करण्यात यावी अशी मागणी ही जोर धरत होती. मात्र अनेक आमदार निवडून गेले, तसेच एमआयडीसीचा प्रश्न हा कोणीही सोडवला नव्हता. आमदार समाधान आवताडे यांनी पोटनिवडणुकीत या विजयानंतर पंढरपूर येथे एमआयडीसी निर्माण करण्यासंदर्भात अनेक बैठका घेतल्या होत्या. त्यानंतर सातत्याने पाठपुरावा करून आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीमध्ये एमआयडीसी ही मंजूर करून आणली आहे. येणाऱ्या काळामध्ये एमआयडीसी मध्ये चांगले उद्योग आल्यानंतर पंढरपूर तालुक्यातील आणि आसपासच्या गावातील इंजिनियर, सुशिक्षित बेरोजगार यांना नोकरीची संधी ही या ठिकाणी मिळणार आहे. आमदार समाधान आवताडे यांनी एमआयडीसीला मंजुरी आणून अनेक वर्षाचा प्रश्न हा सोडवला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.